नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवरील aai kuthe kay karte ही मालिका विशेष लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मने जिंकण्यात कोणतीही कसर सोडली नाही. या मालिकेत काम करणाऱ्या प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केलं आहे. मात्र नुकतंच या मालिकेत मुख्य पात्र साकारणाऱ्या एका अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण तिच्या घरातील एका जवळच्याच व्यक्तीने या जगाचा निरोप घेतला आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री रुपाली भोसले हिची आजी सुनंदा भोसले यांचे दुःखद निधन झाले आहे. वृद्धापकाळाने त्यांच्या आजीने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्यांच्या अशा मृत्यूने भोसले कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून रुपालीच्या अनेक चाहत्यांनी तिच्या आजीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेत्री रुपाली भोसले हिची आजी सुनंदा भोसले यांना भावपूर्ण श्रद्धांजली.